नातेवाईकाच्या अंत्यसंस्काराला निघाले, वाटेत मृत्यूने कवटाळलं. भयंकर अपघातात पती-पत्नीचा एकत्र अंत. नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी जाताना दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. या भीषण अपघातामध्ये पती-पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही दुर्दैवी घटना वैजापूर गंगापूर रोडवरील चोर वाघलगाव येथे घडल्याची माहिती आहे. अलिमोद्दीन करीमोद्दीन सय्यद, अमिना अलिमोद्दीन सय्यद असं मृत्यू झालेल्या पती-पत्नीचे नाव असल्याची माहिती आहे. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून नातेवाईकांनी रुग्णालयात टाहो फोडला होता. दरम्यान या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार अलिमोद्दीन करीमोद्दीन सय्यद हे गंगापूर येथील लक्ष्मी माता मंदिरजवळ कुटुंबासह राहत होते. त्यांच्या कुटुंबात दोन विवाहित मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. दरम्यान अलिमुद्दीन करीमुद्दीन सय्यद कुटुंबियांचे वैजापूर तालुक्यातील मस्के येथील नातेवाईकाचा मृत्यू झाला होता. त्यांच्या अंत्यविधीसाठी अलिमुद्दीन करीमुद्दीन सय्यद हे पत्नी अमिना यांना घेऊन दुचाकीवरून निघाले होते. मात्र त्यांचा हा प्रवास अखेरचा ठरेल आणि ते पुन्हा कधीही घरी परतू शकणार नाहीत असा त्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. दुचाकीवरून जात असताना त्यांची दुचाकी वैजापूर तालुक्यातील चोर वाघलगाव शिवारात आली असता अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात सय्यद दाम्पत्य गाडीच्या चाकाखाली आले. या अपघातात ते गंभीर जखमी झाले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक वाहक पठाण यांनी सय्यद दाम्पत्याला रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तिथे डॉक्टरांनी दोघांना तपासून मृत घोषित केलं. वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात या दोघांना शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी वीरगाव पोलीस ठाण्यामध्ये अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. आईवडिलांचा मृत्यू झाल्याची माहिती मुलांना कळताच त्यांनी रुग्णालयात हंबरडा फोडला. एकाच वेळी पती पत्नी दोघांचाही मृत्यू झाल्याने गावात देखील हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.